श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे, प्रोफेशनली वास्तू कन्सल्टंट, Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या माता भगिनींना आणि माझ्या मैत्रिणींना. आज मी तुम्हाला झाडांबद्दल विशेष टीप सांगणार आहे. आपण घरासभोवताली झाडं लावतो, पण कधीच दिशेनुसार झाडं लावत नाही, दिशेचा विचारच करत नाही झाडं लावताना. झाडं लावताना शक्यतो दिशेनुसार झाडं लावावी आणि चीक येणारी झाडं लावू नयेत जास्त करून. तसंच आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने पूर्व दिशेला वडाचं झाड लावा प्रत्येक माझ्या माता भगिनींनी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्रीराम समर्थ.